समाजातील प्रत्येक घटकाला न्याय देणारा दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प आहे राज्यातील गौरव स्थळांचा संवर्धन करणारा हा अर्थसंकल्प आहे विरोधकांनी अर्थसंकल्पातील बाबी या नीटपणे समजून घेतल्या पाहिजेत आणि मगच त्यावर टीका केली पाहिजे अशी अंतरिम अर्थसंकल्पावर प्रतिक्रिया शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली आहे अशी एक बाब नाही महाराष्ट्र ही सामाजिक क्रांतीची भूमी आहे आणि समाजाच्या प्रत्येक अंगाला न्याय देणारा हा अर्थसंकल्प आहे महाराष्ट्राची जी गौरवस्थळं आहेत त्यांचं संवर्धन करणारा हा अर्थसंकल्प आहे त्याच्यामुळे पोटदुखी स्वाभाविक आहे की एवढा परिपूर्ण अर्थसंकल्प दिला ते दे देऊ शकले नव्हते आम्ही तो दिला त्याचा आम्हाला सार्थिकडे विरोधक असंही म्हणताय की राज्याच्या तिचोरी असताना कुठलीही नवी गोष्ट बिलकुल नाही प्रत्येक गोष्टीसाठी आर्थिक तरतूद केलेली आहे नंतर नव्याण्णव लाख कोटीची हे कशी आहे तूक कशी आहे आम्ही चुकीचा अर्थसंकल्प का सादर करू शकतो तर आमचा डी पी प्रचंड वेगाने धाव पुढे जातो आणि त्याच्यामुळे रेव्हेन्यू एफिशियंट असेल ते एक टक्क्यापर्यंत आणि फिजिकल डेफिशिट असेल तीन टक्क्यापर्यंत आपण त्याच्या कितीतरी खाली आहोत शेवटी अर्थसंकल्प सुद्धा आला पाहिजे अर्थसंकल्पाचे नाम समजून घेतले पाहिजे आणि नंतर टीका केली पाहिजे आम्ही जर गुंतवणूक केलीच नसेल तर एवढा मोठा खर्च आम्ही कसा दर्शवलेला ह्याचं उत्तर त्यांनी द्यावं आणि एवढा मोठा खर्च जर आम्ही इन्फ्रास्ट्रक्चरवर करत असू तर याच्यात तीन पट्टीने महाराष्ट्राची अर्थव्यवस्था वाढणार आहे भवन बांधून नागरिकांच्या समस्या सुटणार का एका विशिष्ट गतीने हे करतोय आम्ही प्रत्येक ठिकाणी मुलांसाठी हॉस्टेल्स असतील मेडिकल कॉलेजेस असतील कुठल्या गोष्टीसाठी तरतूद केली नाही तेवढीच त्यांनी सांगावं असा एक विभाग दाखवा दा की जो आम्ही घडलं शकतो मागच्या पंचवर्षांपे यावेळी आपला अमृत देखील पाहायला मिळालं नाही आहे कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी ही मागच्या ती झालेली नसल्याचा आरोप असं कसं असं कसं येईल त्याच्यामध्ये सगळं जे पंचामृत होतं त्यामध्ये प्रत्येक अमृत त्या त्या सेक्टरला मिळालेलं आहे त्याच्यामुळे त्यांना वाईट वाटत त्यांनी वाईट वाटून घेऊ नये महाराष्ट्राच्या प्रगतीला आपण सुद्धा आपले आशीर्वाद द्यावे असं माहिती सरकारने सरकारने एस आय टीची घोषणा करतात जरांगे पाटलांनी माफी तर समोर येतात एक आहे की जरांगेचं मन अतिशय निर्मळ आहे कोणीतरी अशा व्यक्ती आहेत की ज्यांना राजकारण करायचं त्याच्यामुळे प्रश्न सुटल्यानंतर सुद्धा खोटी माहिती सातत्याने ते जयंजय पाटलांच्याकडे पोचवत आहेत आणि त्याच्यामुळे अशा व्यक्ती शोधून काढल्या पाहिजे आणि समाजामध्ये आत पेटवून त्याच्यावर स्वतःच्या स्वार्थाची राजकीय पोळी भाजणाऱ्या या लोकांपासून महाराष्ट्राच्या जनतेने सावध राहिले पाहिजे